महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूज्य भदंत सागर बोधीजी, उपस्थित पूजनीय आर्याजी अभिधम्मा, श्रद्धा संपन्न गंगावणे परिवार, या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, खरं तर गंगावणे परिवाराने आपल्या कष्टातून मेहनतीतून ही जी काही वास्तू उभी केली, या वास्तूचं उद्घाटन पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी बुद्ध पूजा पाठ वंदना, त्रिरत्न वंदना आणि परित्राण सुतपठन करून या ठिकाणी या वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी खऱ्या अर्थानं करण्यात आलेलं आहे. प्रिय सज्जनांनो, मनुष्य जेव्हा आपल्या मानव योनीमध्ये पदार्पण करतोय तेव्हापासून माणसाच्या मानवी जीवनामध्ये जीवन जगत असताना माणसाच्या जीवनामध्ये मूलभूत तीन गरजा मानल्या जातात. त्या गरजाच्या व्यतिरिक्त माणसाने आपल्या सुखसुविधेसाठी अनेक प्रकारच्या गरजा निर्माण केल्या जातात, परंतु महत्त्वपूर्ण तीन गरजा आहेत, ते म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. जगण्यासाठी अन्न लागते, इज्जत राखण्यासाठी वस्त्राची गरज आहे आणि थंडी, ऊन, वारा, वादळ अनेक प्रकारच्या संकटापासून बचाव व्हावा म्हणून निवाऱ्याची नितांत गरज आहे. एक छोटंसं पक्षी आहे, चिमणी आहे. आपण जर सर्वजण खेड्यामध्ये बघताय, एक चिमणी आहे, या या शेतातली गवताची काडी आणते, या शेतातून गवताची काडी आणते, या शेतातून गवताची काडी आणते आणि झाडावर सुंदर असा एक खोपा तयार करते. आणि त्या खोप्यामध्ये अगदी दोन तीन प्रकारचे कप्पे राहतात वेगवेगळ्या डिझाईनचे. लक्षामध्ये आजच्या इंजिनियरला पण ते जमणार नाही एवढंच पक्षाकडे ते माइंड आहे बघा. आणि एकामध्ये अंडे देते, एकामध्ये ते आराम करतात आणि असं झाडाला साप वगैरे इतर याच्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून झाडाच्या अगदी शेवटच्या टोकाला ते आपला खोपा तयार करते. म्हणजे या पृथ्वी तलावर पशु, पक्षी, जीव, जंतू यांना दोनच गरजा आहेत, अन्न आणि निवारा. जगण्यासाठी अन्न लागते म्हणून त्या अन्नाची त्यांना गरज आहे आणि थंडी, ऊन, वारा अनेक प्रकारच्या संकटापासून बचाव व्हावा म्हणून त्यांना निवाऱ्याची गरज आहे. परंतु मानवच असा एक मानव आहे की त्याला तीन गरजा आहेत आणि त्या गरजाच्या व्यतिरिक्त आता मानवाने अनेक गरजा निर्माण केल्या. पहिले लोक झोपडीमध्ये, गवताच्या झोपडीमध्ये राहत होते. मग लोकांनी गरज निर्माण केली, मग मातीच्या विटा तयार करू लागले, कच्च्या विटा, मग त्या भाजल्या, मग पक्क्या विटा झाल्या, मग सिमेंटचे घरं झाले, आहे की नाही. पहिले घरं सारवायचे, पोचारायचे होते, त्याच्यानंतर मग कोबा तयार करण्यात आला, आहे की नाही. आता भारी भारी फरशा आल्या, आहे की नाही, एकदम वेगवेगळ्या स्टाईल आलेल्या. अशा पद्धतीने अनेक प्रकारच्या गरजा. मग माणसाला घरामध्ये गरमू लागलं, मग काही दिवस ते कपड्याचा फॅन केला, कपड्याच्या फॅनची गरज संपली, मग साधे फॅन आले, साध्या फॅननं काय होईना, मग सिलिंग फॅन आले, सिलिंग फॅननं काही होईना, मग गरज निर्माण झाली, कूलर आलं, कूलरच्या हवेनं काही होईना, मग एसी आली, आहे की नाही. अशा अनेक गरजा, आहे की नाही. आमच्या महिला नदीवर धुयाला जात होत्या, विहिरीवर धुयाला जात होत्या, आहे की नाही. आता घरामध्ये मशीन आली, गरज निर्माण झाली ना.
कूलर आलं, मशीन आली, वॉशिंग मशीन आली, आहे की नाही? आमच्या पहिल्या महिला जात्यावर दळण दळत होत्या, सकाळी चारला उठून पूर्ण घरामध्ये दहा बारा माणसाचं स्वयंपाकाचं पीठ दळून दळण करत होत्या. आता बटन दाबलं का घरामध्ये चक्की आली, आहे की नाही? म्हणजे गरज निर्माण झाली ना. अशा अनेक गरजा निर्माण झाल्या, परंतु महत्वपूर्ण तीन गरजा, त्या गरजापैकी गंगावणे परिवाराने आपली गरज या ठिकाणी उभी केलेली आहे, ते म्हणजे निवारा. आणि या निवाऱ्याचं या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाच्या हाती हस्ते या ठिकाणी वंदना, परित्राण, पूजा पाठ घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी या वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सोबतच जाता जाता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एक छोटासा एक कार्यक्रम आहे. जगन्नाथराव गंगावणे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका चंद्रकलाबाई गंगावणे यांच्या पोटी जन्मास आलेला एक मुलगा आहे त्यांचा, त्यांचं नाव आहे प्रमोद प्रमोद गंगावणे. यांचा विवाह झाला आणि त्यांचा लग्नाचा आज वाढदिवस आहे. प्रमोद गंगावणे यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका जयश्री गंगावणे, जयश्री गंगावणे आणि प्रमोद गंगावणे या दोघांना मी सूचना करतो की आपण स्टेजवरती यावं, कारण आज त्यांच्या लग्नाला किती वर्ष झाले? बारा वर्ष, म्हणजे एक ताप एक ताप पूर्ण केलं दोघांचं. तर असं या दोघांचं बारा वर्षाचं तप आज या ठिकाणी संसारामध्ये गेलेलं आहे. तर या दोघांना मी या ठिकाणी सूचना करतो, यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पूजनीय भिक्खू संघाला प्रथमतः या ठिकाणी चिवरदान होईल. लक्षामध्ये आज त्यांनी या गृहप्रवेश विधीच्या निमित्तानं आणि त्यांच्या चिवरदान आणलेलं आहे, चिवरदान करण्यात येत. ठीक आहे, चिवर तुमच्या हाताने मग तुमचा कार्यक्रम करून बोला. इमं भिक्खू संघस्स चीवरं अट्ठपरिकारं फलहारं अर्थदानं देमं द्वितीयंपि तृतीयंपि इमं भिक्खू संघस्स चीवरं अट्ठपरिकारं फलहारं अर्थदानं देमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भिक्खू संघास गृहप्रवेश निमित्ताने आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघास चीवरदान, अष्टपरिष्कार, फलदान, आर्थिक दान देत आहोत. या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु तथागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानंच यं बलं अरहंतानंच तेजेनं रक्षं वंदामि सब्बसो. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महिंदिका पुण्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्ध शासनं. बोला साधु साधु साधु. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी भव, जय ठेवा टिकून. दोन हारा आणले तर आपल्या ताईचा कसा किती बर्थडे? पंचवीस वा. चला उभे राहा. हे फुलं द्या वाटून. श्री प्रमोद गंगावणे या दोघांचा आजच्याच दिवशी बारा वर्षा अगोदर विवाह विधी संपन्न झाला. त्यांच्या लग्नाला आज परिपूर्ण बारा वर्ष झालेले आहेत आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढे मोठे भंतीजी मिळणं साधी गोष्ट नाही. आणि त्यांच्या लग्नाच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी या प्लॉटवर जे काही नवीन घर बांधलेले आहेत, हे दोन रूम बांधलेले आहेत, या रूमचं उद्घाटन खरं तर मला वाटतं ती लग्नाची भेटच म्हणावं लागेल त्यांना. तर नाही का भेट नाही? बरं बरं बरं
ऐकलं भारी दिलं. भेट नाही देऊ शकत.
बरं बरं घर नाही द्यायचं म्हणजे काही देऊ पण घर नाही देऊ.
काही देईन पण घर नाही द्यायचं. हा, परत एक घेईन पण घर नाही द्यायला.
तर असो, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घराचं उद्घाटन आणि या ठिकाणी भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी परित्राण पूजापाठ घेण्यात आलेला आहे. मी दोघांना या ठिकाणी सूचना करतो की असं उभं राहावं इकडे, तसं उभे करा म्हणजे आपण दोघं तिघे दबू त्यांचे पुढे आले तर.
इथं भरा दोघ जण या समोर.
तर आज या ठिकाणी या दोघांचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं जयश्रीबाई प्रमोद गंगावणे या ताई प्रमोद गंगावणे यांना पुष्पगुच्छ देतील, त्यांचा त्यांचा सन्मान करतील. म्हणा साधू साधू साधू. फुलांचा वर्षाव करा आपण सर्वांनी. साधू साधू.
किती भारी झालं काय? डीजे बीजे चालू करा ना. कोणला द्यायचं हे होतं. द्या त्यांना द्या.
हा, फोटो काढा. म्हणा सर्वांनी साधू साधू. टाळ्यांचा गजर करून शुभेच्छा द्या यांना.
हा, बसल्या बसल्या आर्याजीने या ठिकाणी गुच्छ तयार केला. तो गुच्छ आमचे प्रमोद भाऊ त्या ताईला देत आहेत. हा,
थोडस तुम्ही असं असं क्रॉस बसा ना.
हम्म, समोर बघा.
दिला नाही का पहिला तुमच्या भावाला? नाही नाही
तुम्ही नुसतं बसले ना.
नाही नाही भावाला दिला ना पहिल्या. तुम्ही बोला ना, पहिल्यांदाच दिला मी भावाला.
छान.
भावाचं काहीच नाही, सगळं माझ आहे.
अरे बाप. चला आता.
हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने जाहीर करण्यात येत आहे. पुढील जो काही खीरदानाचा किंवा भोजनदानाचा किंवा आणखी काही कार्यक्रम असेल तो गंगावणे परिवाराकडून पुढील कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. परंतु हा ठिकाणचा कार्यक्रम या ठिकाणी भिक्खू संघाकडून जाहीर झाला, संपन्न झाला असं जाहीर करण्यात येत आहे. आर्याजींना या ठिकाणी सूचना आहे की या कलशाचं जे पाणी आहे पूर्ण प्लॉटवरती, आतमधल्या रूमवरती परित्राणाचं पाणी या ठिकाणी शिंपडावं. ते का लांबपर्यंत फेका ना, ते का लांबपर्यंत तिकडे पाठीमागच्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
छोडा.
ते परित्राणाचं पाणी आहे. या प्लॉटवर जा, पूर्ण प्लॉट बस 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 जा इकडे मध्ये रूम मध्ये जा.
मी पानं ठेवा बाबा तिथे. आई, ते पानं ठेवा.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपला असा भिक्खू संघाच्या वतीने जाहीर करण्यात येत आहे.
आमच्या आईचं डोकं आहे ते.